नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
सोलापुर शहरातील अक्कलकोट रोड एमआयडीसी भागात कारखान्याला भीषण आग. आगीत 6 महिन्याचे बाळही अडकल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सेंट्रल इंडस्ट्री या कारखान्याला मध्यरात्री 3च्या सुमारास लागली भीषण आग. अग्निशमन दलाने आतापर्यंत आगीतून तिघांना गंभीर अवस्थेत बाहेर काढले आहे. तर अद्याप 5 ते 6 जण अडकल्याची माहिती समोर येते आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाची मोठी टीम पोहोचली आहे, तर पोलिसांचाही मोठा फौजफाटा तैनात आहे. सोलापुर शहरातील अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरात लागलेल्या भीषण आगीत 3 जणांचा मृत्यू झाला आहे. सेंट्रल इंडस्ट्री नामक टॉवेल कारखान्याला लागली भीषण आग. आगीमध्ये आणखी 5 ते 6 जण अडकल्याची माहिती. अडकलेल्यांमध्ये 6 महिन्याच्या लहान बाळाचा समावेश. पहाटे 3 वाजल्याच्या सुमारास आग लागली. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. अग्निशमन दलाच्या जवळपास 10 ते 12 घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.